वेदगणिता मर्यादिला तुझी आगाध विठ्ठला, एवढे माप कैसे थोर जेणे उमान तुमचा पार. शेषवर्णिता शिनला जिव्हा दुखंडित झाल्या, कानू पाठक म्हणे उगा मौन मोहे पांडुरंगा. संत कान्हुराज महाराज पाठक भगवंताबद्दल वर्णन करतात की देवा तुझं काय वर्णन करावं, एवढे माप कैसे थोर जेणे उमान तुमचा पार. म्हणजे शेष सुद्धा त्याच्या जिव्हा दुखंडित होतात तरी तुमचं वर्णन करणं अवघड होईल, म्हणून ते वर्णन करण्याकरता मी माझं मौन धरतो. कानू पाठक म्हणे उगा मौन मोहे पांडुरंगा. महाराजांचे अभंग अत्यंत माणसाला शरीराला स्पर्श करून जातात. रामकृष्ण हरी. माझं नाव हरिभक्तीपरायण माऊली महाराज पिंगळे, माझं गाव पाबळ. मी संत श्रेष्ठ कान्हुराज महाराजांच्या पालखीबरोबर पस्तीस वर्ष झाले आषाढीची वारी करतो आणि या वारीचा जो अनुभव आहे तो अतिशय आनंददायक अनुभव आहे. सर्व वारकरी संत कान्हुराज महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर आनंदाने उड्या मारत, गात, अभंग म्हणत एकमेकाच्या स्नेहभावाने पंढरीची वारी करीत असतात. आणि हा अलौकिक सोहळा विश्वामध्ये श्री संत कान्हुराज महाराजांचा आहे. यंदा पन्नासावं वर्ष आहे आणि या पन्नासाव्या वर्षामध्ये पाबळ पंचक्रोशीतील केंदूर परिसरातील सर्व दिंड्या अतिशय आनंदाने पंढरपूरला निघालेल्या आहेत. संत श्रेष्ठ कान्हुराज महाराजांची महती, ख्याती आणि प्रसिद्धी नित्यनेमाने केंदूरवरून काशीला गंगेचं स्नान करायला जायचे, काशी विश्वेश्वराचं स्नान करून माहूरला रेणुका मातेचं दर्शन घ्यायचे आणि तक्षणी योगमायेच्या साह्याने केंदूर या त्यांच्या वाड्यामध्ये येऊन त्यांचं सगळं काम आटपून पिंपळखोरी या डोंगरामध्ये ते ध्यानासाठी नेहमी एका दिवसात एवढा तो प्रवास करायचा. श्री संत कान्हुराज महाराज हे तसं जर पाहिलं तर भगवान शंकराचे अवतार आहेत आणि आळंदीच्या ज्ञानोबांच्या दृष्टीने जर पाहिलं तर ते निवृत्तीनाथ महाराजांचं जे अवतार म्हणून केंदूर परिसरामध्ये एक कान्हुराज महाराज या परिसराला लाभलेलं एक महान संत लाभलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने वारकरी, सेवेकरी आणि ट्रस्ट कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने वारकऱ्यांना सहकार्य करतात, सामावून घेतात, मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करतात. लोणंद या गावी श्री SantDnyaneshwar महाराजांची पालखी आणि काकांची पालखी एकत्र आली का मनाचा असा आनंद द्विगुणित होतो की असं वाटतं एक स्वर्गामध्येच आम्ही सगळेजण माऊलींच्या संघ आणि काकांच्या संघ आहोत असं वाटतं. महाराजांचा आवडलेला अभंग अतिशय महत्वाचा आहे. वेदगणिता मर्यादिला तुझी आगाध विठ्ठला, एवढे माप कैसे थोर जेणे उमान तुमचा पार.
हा अत्यंत अभंग मनाला भावून जातो. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळामध्ये लोकांना माहिती नव्हती. महाराज परिसरात लोक फक्त भावनेने कान्हुराज महाराजांच्या दर्शनाला जायचे, पण त्यांचे अभंग, तत्वंशी, गीता या सगळ्या गोष्टी काळाच्या पडद्यात लो लोपलेल्या होत्या आणि त्या बऱ्याच जुन्या काळाच्या लोकांच्या माध्यमातून त्या आता समाजामध्ये आल्यामुळं महाराजांची प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने प्र प्रगती पथावर आहे. तरुणांचा सहवास पालखीमध्ये झाल्यानंतर आल्यानंतर परत पंढरपुराहून लोकांमध्ये पा त्या तरुणांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं परिवर्तन आहे. त्यांची वागण्याची पद्धत बदलती, बोलण्याची पद्धत बदलती आणि गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालून अतिशय चांगल्या भाविकतेने ते लोक तरुण जगण्याचा प्रयत्न करतात. समाजामध्ये जर परिवर्तन हवं असेल, संस्कारित पद्धतीने जीवन जगावं असं वाटत असेल तर संत आणि जीव हे संतांक चांगल्या पद्धतीने पाहून जर समाज संतांच्या सान्निध्यात आला किंवा संतांनी दिलेल्या रचना जर त्यांनी ऐकल्या तर मला वाटतं संतांशिवाय पर्यायच नाही. वारकऱ्यांचं महत्भाग्य आहे की वर्षानुवर्षे कान्हुराज महाराजांचा सोहळा वाढत चाललेला आहे. वारकऱ्यांनी त्या सोहळ्यामध्ये शिस्तीचं, नियमाचं पालन करावं आणि हा महाराजांच्या सोहळ्यातला आनंद घ्यावा ही वारकऱ्यांना माझी मनापासून विनंती असते. यावर्षी मला असं वाटतं वारीत चालणाऱ्या भाविकांनी कमीत कमी पंढरपुराहून येईपर्यंत कुठल्या प्रकारचं व्यसन करू नये. म्हणजे संत कान्हुराज महाराजांचा काकांचा जो रथ चालतो त्या रथाला त्या एखाद्या व्यसनाच्या घाणीहून किंवा तंबाखूच्या एखाद्या घाणीहून जाता येणार नाही असं वारकऱ्यांनी हे पथ्य पाळलं. पन्नासावं वर्ष असल्यामुळं, सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा. संत श्रेष्ठ कान्हुराज महाराजांचा अनुभव असा येतो की जीवनामध्ये मी जी संस्था चालू ठेवलेली आहे त्या संस्थेचं नावच संत श्रेष्ठ कान्हुराज महाराज पाठक या वतीने मी का केलं, त्याचं कारण आहे की कान्हुराज महाराजांचा अनुभव असा आहे की लहानपणी आलेला अनुभव माझा की त्यांच्या आडामध्ये जे पाणी आहे ते प्रसाद म्हणून किंवा तीर्थ म्हणून जर घेतलं तर शरीरामध्ये एक परमार्थाची स्फूर्ती वाढली जाते. ही महाराजांची शक्ती आहे. आनंदाचीच गोष्ट आहे की जेणेकरून हे जे ट्रस्ट आहे किंवा कार्यकर्ते आहेत, पाबळ ग्रामस्थ असतील, केदूर ग्रामस्थ असतील, जे आगरकर जे सगळे भाविक लोक असतील, हे ज्या लोकांनी अतिशय प्रसन्नपणे उत्साहपणे महाराजांचं स्वागत गावोगावी करायचं ठरवलेलं आहे. रामकृष्ण हरी.